अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला पूजा, अभिषेक, आरती, नैवेद्य हे दाखवण्यासाठी, करण्यासाठी जर वेळ नसेल तर मग आपल्याला असं वाटतं की स्वामी महाराजांचं कृपा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होणार नाही. अशा वेळेस आपण मानसपूजा करण्याचं सुद्धा शास्त्रामध्ये नियम आहे. मानसपूजा म्हणजेच मनातल्या मनात पूजा. तर ते पूजा कशी करावी आणि ह्या पूजाने बघा, असं नाही की आपण ह्या सगळे साहित्य, अभिषेक, आरती, पूजा करून तेवढंच आशीर्वाद प्राप्त होतं, तर मानसपूजाने सुद्धा तेवढंच आशीर्वाद प्राप्त होतं, तेवढेच स्वामी महाराजांचे कृपा आशीर्वाद आपल्याला भेटत असतात. तर काही काळाने आजकालचे बघा, काही काळाने आपल्याला पूजा करायला जमत नाही. मानसपूजा म्हणजे मनातल्या मनात केलेली पूजा, त्याला मानसपूजा म्हणतात. मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र असे आपल्याला <clears throat> लागत नाही. आपल्या इष्टदेवतांचे म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचे आपल्या मनात एक चित्र उमटून मनातल्या मनातच अर्चना करणे म्हणजे मानसपूजा आपण म्हणतो. शास्त्रामध्ये ही मानसपूजा दिलेली आहे. अशी पूजा करणे सोपे, त्यात नुसते शब्दाचे उच्चारण करायचे नसतात, फक्त मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करायची असते. असे सांगितले जातात की मानसपूजा म्हणजे जर कर्मकांडामध्ये उपचार न करता मनातल्या मनात सर्व <clears throat> समर्पणयुक्त देवाची पूजा आपण करत असतो. म्हणजे मानस पूजा करत असताना आपल्याला कोणते साहित्याची गरज नाही, फक्त ते साहित्य आहे आहे आपल्या मनामध्ये ठसवायचं आहे. कोट्यावधी घरामध्ये बघा, दररोज आपापल्या आराध्य देवतांचे मानसपूजा करत म्हणजे देवपूजा करत असतो. आज धगधकीच्या जीवनामध्ये बिझी शेड्यूल असल्यामुळे घाईघाईत पूजा कधी उरकली जाते, घाईघाईमध्ये कधी काही साहित्य आपण वापरतो, कधी वापरत नाही. मग एक औपचारिकता म्हणून पूजा आपण करत असतो. अशा वेळी कधी काही भेटतं, कधी काही भेटत नसतं. मग मानसपूजामध्ये तसं नसतं, फक्त आपलं मन एकाग्र लागतं. अनेकदा पूजामध्ये कोरडे उपचारसुद्धा आपण उपचार करायलासुद्धा आपल्याकडे वेळ नाही. कधी कधी त्यासुद्धा पूजा आपल्याकडं कर्मकांड होत नाही, जमत नाही काही आपल्या जीवनाच्या ज्या धावपळीच्या जीवनामध्ये. अशा वेळी मग दोघांमध्ये आपल्या ह्या सगळ्या समस्या आपल्याला दूर करण्यासाठी जर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घडत नसेल, आपल्याकडे वेळ नसेल, तर सर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण मनाभावाने मानसपूजा केली जाते आणि जिथे तुम्हाला उपचार केल्याने मानसिक समाधान मिळते आणि मनातली सात्विकता सिद्ध बैठक सिद्ध होते, भगवंताची अनुसंधान राखण्याची मदत होते. तसेच आपल्या विचारामध्ये सद्गुणाचे विचार येतात, आपण समाधानी राहतो, आपण त्यांच्याकडे भगवंताकडे आपलं मन आकर्षित केलं जातं, आपण एकाग्रित होऊन आनंदित होतो आणि ह्या सगळे एकाग्र मन करून आपण मानसपूजा केल्याने आपण परमेश्वराशी संपर्कामध्ये येतो आणि त्यांच्याशी आपलं कनेक्ट होतं, म्हणून आपण सुखी आणि संतुष्ट जीवन जगत असतो. तर मानसपूजा करण्यासाठी काय काय म्हणजे कसं करायचं आहे ते पुढे आम्ही वाचून दाखवणार आहे. तशाच प्रकारे तुम्ही ही मानसपूजा स्वामी महाराजांची मानसपूजा करू शकता. आपण एकाग्र बसायचं आहे. आपल्याकडे आपल्या मनामध्ये स्वामी महाराजांचं फोटो आहे असं मनातल्या मनात धरायचं आहे आणि श्री गणेशाय नमः स्वामी महाराजाला विनंती करायचं आहे आणि असं समजायचं आहे की स्वामी महाराजांचं समोर आपणच बसलेलो आहोत. गणेशाय नमः. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्म शिवशक्ती रूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. श्री स्वामी दत्तात्रय त्राय हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसू देई डोळा, कुठे पाय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुझ विना हे जीव जैसा. स्वामी समर्था तुझी समृगामी हृदयासनी या बसा प्रार्थितो मी, पूजेत यथासंग साहित्य केले मखरात स्वामी गुरु बसविले. महाशक्ती जेथे उभ्या टाकताती, जेथे सर्व सिद्धी पदी लोळताती, असे सर्व समर्थ्या ते हा समर्थ परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्णताटी महारत्न ज्योती ओवाळीती अक्षदा लाहू नमोती, शुभारंभ ऐसा करुनी पूजेला चरणी वरी ठेवूया मस्तकाला. हा अर्घ अभिषेक स्वीकारी माझा, तुम्ही पाद्य पूजा करी बाळ तुझा, परणिपात साष्टांग शरणागतांचा, तुम्ही वहिला भार या जीवनाचा, वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा शिवशंकराशी असे शिवपूजा, दही दूध शुद्धोदकाने तयाला पंचामृत स्नान घालू प्रभूला. वीणा तुतारया किती वाजताती शंखादी वाद्ये पहा गर्जताती म्हणती नागरे गुरुदेव दत्त. श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामीशिया स्नान घाली. महासिद्ध आले पादीर्थ घ्यावा, महिमा त्यांचा कळता जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजा ही यथासांग. आता अजान बाहू भव्य काही तेज, नशे मानवी देह हा स्वामीराज. प्रत्यक्ष श्री दत्तगृह दत्तराज तया, घालूया रेशीमी वस्त्र साज. सुगंधित भाळी टीका रेखियेला, श्रीहारा जरी टोप जिभे तयाला. वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा, सुवास तो वाढवी भावसांचा. श्री वाहूया बिल्व तुलसी दलांचे, गुलाब जाई जुई अत्तराचे. गंधाक्षदा वाहुनिया पदाला, ही अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी करानी मिठी मारू देई, मने लेकरांसी सांभाळ आई. इथे लावूया केशर कस्तुरीचा, सुगंधित धूप नाना प्रतींचा. पुष्पांजली ही तुम्हा अर्पिले, गगनातून पुष्पवृष्टी झाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेची जशी शुद्ध मूर्ती. प्रभा फाकली शक्तीच्या मंडलाची, अशी दिव्यात स्वामी योगेश्वरांची. हृदय मंदिरांची ही स्नेह ज्योती, मला दाखवावी स्वामींची योग्य मूर्ती. करू आरती आर्तभावे प्रभूंची, गुरुदेव दत्त स्वामी दत्तात्रयांची. पंचारती ही असे पंचप्राण, ओवाळून ठेवू चरणावरून. निघून पुढे शब्द बोलू मी तेही, मनीचे तुम्ही जाणत सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी अशी ही खायांची. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा, हे केसरी दूध घ्याव स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद द्यावा आपल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणाशी सेवा करू द्यावी आता. प्रसन्नेतून मागू मी काय, हृदयी ठेव माझे तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणी ठेवू, तुझी दक्षिणा मी तुज काय देऊ. नको दूर लोटू आपुल्या मुलांसी, कृपा छात्रा तुमचेच या बालकांसी. धरून दे आता घट्ट तुझ्या पदाला, पदरी ठेवू दे शिर शरणागताला. हृदयी भाव यावे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण जे या जीवांचे.
तुझे बाळ पाही तुझ वाट देवा, नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा, मनी पूजनाची असे दिव्य ठेव, वसे माझिया अंतरी स्वामी देव. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे हे मानस पूजाचे हे श्लोक आहे. तर हे तुम्हाला कुठं पण हे श्लोक भेटून जाईल. जर तुम्ही गुगलवर सर्च कराल तर श्री स्वामी समर्थ मानस पूजा जर असं तुम्ही सर्च कराल.